M C N news impact. अखेर महसूल घोटाळा प्रकरणी गुन्हे दाखल. कोटींचा अपहार प्रकरणी तहसीलदारांच्या तक्रारीवरून दोन तलाठ्यांसह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. जळगाव जामोद महसूल विभागातील उमापूर, बोराळा, धानोरा, आसलगाव, वाडी खुर्द गावांमधील दोन तलाठ्यांसह एक सीएससीच्या संचालकांनी केलेल्या कोट्यवधीच्या रुपयांच्या अपहार प्रकरणी दिनांक सात ऑगस्ट रोजी जळगाव तहसीलदार शीतल सोलाट यांच्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलिसांनी शासकीय अपहार प्रकरणी गुन्हा दाखल केला असून सदर प्रकरण हे आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखा बुलढाणा यांच्याकडे वर्ग केले आहे. तहसीलदार यांच्या कारवाईने बनावट शेतकरी आणि दलाल यांचे धाबे दणाणले असून महसूल प्रशासनात सुद्धा खळबळ उडाली आहे. गेल्या बावीस जुलै रोजी जळगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी, गारपीट, महापुराने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. त्या नुकसानीचे पैसे वाडी खुर्दचे तलाठी उमेश बिल्लेवार, बोराळाचे तलाठी अनंता माटे आणि महसूल विभागातील सीएससी सेंटर चालक महादेव पाटील यांनी संगनमतांनी बनावट लाभार्थ्यांच्या खात्यात कोट्यावधी टाकून त्यातील ऐंशी ते नव्वद टक्के रक्कम स्वतः हडप केल्याचे पुरावे हाती आल्यानंतर त्यातील दोनशे पंचावन्न लाभार्थ्यांना महसूल विभागाने नोटीस बजावल्या होत्या. संपूर्ण दोनशे पंचावन्न लोकांना नोटीस बजावल्या असून दोनशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांचे बयान नोंदवण्यात आले. सात लाभार्थ्यांचा पत्ता आजपर्यंत सापडला नाही. तसेच चौतीस लाभार्थ्यांनी पैसा शासकीय तिजोरीत गोळा केला असून यातील अठरा लाभार्थी रीतसर योग्य लाभार्थी असल्याची माहिती तहसीलदार शीतल सोलाट यांनी दिली.
जळगाव जामोद तालुक्यातील उमापूर, वाडी बुद्रुक आणि बोराळा या तीन सजांमधील काही लाभार्थ्यांना नैसर्गिक आपत्तीच्या नियम जी मदत मिळाली ती नियमबाह्य प्रकारे मिळाल्याचं आमच्या निदर्शनास आलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही सुनावण्या घेतल्या आणि सुनावणी घेताना असं निदर्शनास आलं की एकूण जवळपास एक कोटी सत्त्याण्णव लाख एकोणीस हजार तीनशे सत्तावन्न इतक्या रुपयांचे चा अपहार या ठिकाणी लक्षात आला. त्या अनुषंगाने आम्ही सुनावणी घेतल्या आणि लोकांचे बयान, त्यांचे पुरावे, त्यानंतर त्यांचे जमिनीचे डिटेल्स हे सगळं तपासलं असता त्यातील जवळपास पंचावन्न दोनशे पंचावन्न पैकी त्रेपन्न केसेस आजपर्यंत क्लोज झालेल्या आहे आणि त्यातून चौतीस लाख एवढी अमाऊंट शासनाच्या तिजोरीमध्ये जमा झालेली आहे. उर्वरित जी रक्कम आहे ती जमा करण्याचं काम अजूनही आपली सुनावणी सुरू आहे आणि याबाबत संबंधित जे तलाठी आणि ऑपरेटर होते याबाबत मी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे.
याच्यामध्ये अजून आरोपी वाढू शकतात का?
याच्यामध्ये अजूनही कोणी शासकीय यंत्रणेचे लोक समाविष्ट आहेत किंवा कसं हे आमच्या अजूनही तपास सुरू आहे. तसं जर कोणी आढळलं तर त्यांच्यावरही आम्ही नियमाप्रमाणे कारवाई करणार आहोत.
तहसीलदार शीतल सोलाट यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये वाडी खुर्द तलाठी उमेश गजानन बिल्लेवार, बोराडा तलाठी अनंत श्रीराम माठे आणि सीएससी सेंटर चालक महादेव पाटील यांनी पंचवीस जुलै दोन हजार तेवीस ते सतरा जून दोन हजार चोवीस या कार्यकाळात एक कोटी सत्त्याण्णव लाख एकोणवीस हजार तीनशे सत्तावन्न एवढ्या शासकीय रकमेचा अपहार केला. एक कोटी सत्त्याण्णव लाख एकोणवीस हजार तीनशे सत्तावन्न रुपये, ज्यामध्ये दोनशे पंचावन्न लाभार्थ्यांचे नावे शेती नाही अशा बनावट लाभार्थ्यांची यादी त्यांनी तयार करून शासकीय तिजोरीतून पैसे हडप केले. त्यांच्या विरुद्ध क्रमांक चारशे बारा, दोनशे दोन, कलम चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस भारतीय दंडविधाननुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्याकडे वर्ग करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक आनंद महाजन यांनी MCN news बोलताना सांगितले. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल सह राजीव वाढे, जळगाव.
सरकार तहसीलदार मॅडम यांनी काही गुन्हे दाखल केले, त्या संदर्भात काय माहिती?
अ, काल दिनांक सात आठ दोन हजार चोवीस रोजी जळगाव जामोद तहसीलदार यांनी दिलेल्या तक्रारीवरून अ, जळगाव जामोद पोलीस स्टेशनला भादवी कलम चारशे नऊ, चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीस प्रमाणे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, दिनांक अ, दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मागच्या वर्षी जी अतिवृष्टी झाली होती तालुक्यामध्ये, त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्या शेतकऱ्यांना जो अ, शासनातर्फे मदत आली होती त्याच्यामध्ये काही भ्रष्टाचार झालेला आहे, त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि ह्या गुन्ह्याचा आवाका आणि शासकीय रकमेचा जो अपहार झालेला आहे, ही रक्कम मोठी असल्यामुळे या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे.